Rahul गांधींनी मतदान चोरी होतंय असा थेट आरोप निवडणूक आयोगावर केला. त्यानंतर देशात एकच खळबळ उडाली. आता देशातील वेगवेगळ्या भागातही असे प्रकार घडल्याची चर्चा सुरू झाली आहे. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातही असाच प्रकार घडल्याचा आरोप गणेश पवार या सामाजिक कार्यकर्त्याने पुराव्यासकट पत्रकार परिषदेत केलाय. गणेश पवार यांनी दाखवलेल्या नऊ मतदारांबाबत ते नवही मतदार कापील गावचे नसल्याचे पुरावे आपल्याकडे असल्याचे सांगितले आहे. तसेच दोन मतदार असे आहेत ज्यांचे कापील आणि गोळेश्वर या दोन्ही गावात मतदान नसून ते दोन्हीही या गावातले रहिवासी नसल्याचा देखील आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे हे जे नऊ मतदार आहेत त्यांनी कोणत्या आधारावरती या गावामध्ये आपले मतदान नोंदवले याचे उत्तर द्यावे, तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तसेच जर यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आमरण उपोषण करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले.
आमच्या कापील गावामध्ये नऊ बोगस मतं लागलेली आहेत. ज्या व्यक्तींच्या नावे कापील गावामध्ये शेत मिळकत नाही, त्यांचं घर नाही, त्यांचं रेशन कार्ड नाही, त्या नऊ लोकांनी याबाबतची कुठलीही पुरावे नसताना स्वतःच्या आधार कार्डचा पत्ता बदलून कापील गावामध्ये मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. या लोकांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे. तसेच आमच्या कापील गावामध्ये तृप्ती उमे गुन्हे म्हणून व्यक्ती राहत नाही, परंतु तिच्या आधार कार्डवर कापीलमध्ये मतदान नोंदलं गेलं आणि त्या आधार कार्डचा पत्ता कोल्हापूरचा आहे. ही व्यक्ती कोल्हापूरची आहे आणि आमच्या कापीलमध्ये मतदान नोंदणी करून गेली. शिवम विनोद कदम आणि विद विनोद मोहन कदम या व्यक्ती कापील गावच्या रहिवासी नाहीत. तसेच ह्यांचं गाव ह्यांचं मतदान कापीलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये या दोन ठिकाणी लागलेलं आहे. या नऊ लोकांवरती बनावट डॉक्युमेंट बनवून जे फ्रॉड केलेलं आहे यांच्यावरती जर गुन्हे दाखल चौदा तारखेपर्यंत केले नाही प्रशासनानं, तर यामध्ये ह्या नऊ लोकांच्या सकट प्रशासन जर जबाबदार असेल तर या सगळ्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री prithvirajchavan यांच्याविरुद्ध भाजपचे अतुल भोसले अशी लढत झाली होती. अतुल भोसले यांनी साधारणपणे पस्तीस हजाराहून अधिक मतं मिळवून विजय मिळवला होता. मात्र आता कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्येच कापील हे गाव येतं आणि या गावातील एका कार्यकर्त्याने या गावात रहिवासी नसलेल्या मतदारांच्या वरती आरोप केल्याने नक्की गौड बंगाल आहे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Thebestthink team Karad.